हे जे आपण समोर चित्र पाहत आहात ते मागच्या 8-10 दिवसापूर्वी आपण सोशल मीडियावर पाहिलेलं आहे आणि सध्या उमरी रस्त्यावर हा जो चालण्यालायक एका बाजूने रस्ता आहे त्याची ही अवस्था आम्ही आपल्याला यापुढे दाखवत आहोत. DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर आज हा ग्राउंड रिपोर्ट केजकरांना माहिती व्हावं की आपल्या केज शहरामध्ये कशा प्रकारे कामं सुरू आहेत. हा जो आपण पाहताय तो उमरी रस्ता आहे. मागच्या 1 ते 1.5 वर्षापासून या रस्त्याचे काम सुरू आहे. एका बाजूने चालण्यालायक आहे तर दुसऱ्या बाजूला नेहमीच वेगवेगळी वाहनं उभी केलेली असतात. वाहनं असेनात का, मात्र एक तरी बाजू चालण्यालायक आहे. मात्र या रस्त्यावरून आल्यानंतर ज्यावेळेस आपापल्या गल्ल्यामध्ये जायचं असतं त्यावेळेस कसल्याही प्रकारचे ॲप्रोचेसचे कामं या ठिकाणी झालेले नाहीत. त्यापूर्वी आता सुरुवातीला मी आपल्याला दाखवतोय सहयोगनगरमध्ये जाणारी ही पहिली गल्ली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे हे अर्धवट काम आहे. मागच्या 4 महिन्यापासून या गल्लीमधील वाहतूक बंद आहे आणि हे जे सुंदर अशा प्रकारचं आणि गुणवत्तापूर्ण जे काम सुरू आहे ते सार्वजनिक बांधकाम उपविभागाअंतर्गत यश कन्स्ट्रक्शन कंपनीकडून होते आणि याच्यावर देखरेख करण्यासाठी बांधकाम विभागाचे इंजिनियर सचिन कांबळे आणि यश कन्स्ट्रक्शन कंपनीचे बाराते नामक कुणीतरी व्यक्ती आहेत, त्यांच्या मागे लागून लागून थोडंसं या नालीचं आता मागच्या 1 महिन्यापूर्वी हे केलेलं आहे. मात्र आणखीही रस्ता हा वाहतुकीसाठी बंद आहे. कित्येक घरं या गल्लीमध्ये आहेत आणि या घरामधून कित्येक लेकरं शाळेमध्ये जातात. शाळेची गाडीसुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि अशा चिखलातून वाट काढत लोकांना या ठिकाणी वागावं लागतंय. याच्यानंतरची अप्रोच आम्ही जो दाखवणार आहेत तो अप्रोच याच्या पुढचा आहे.
स्टार्ट.
आता मी जो उभा आहे ती सहयोगनगरमधील ही दुसरी गल्ली आहे आणि दुसऱ्या गल्लीमध्ये सुद्धा हा जो अप्रोच पूल टाकलेला आहे तो कोणत्या अवस्थेत आहे हे आपण पाहू शकता. एका बाजूने दगडं टाकलेले आहेत, एका बाजूने पूर्णपणे कोसळलेला आहे आणि याच्या पुढे गेल्यानंतर कशा प्रकारे पाण्याचं तळं साचलेलं आहे आणि याच्यातून कशा प्रकारे वाट काढायची हे स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी येत नाहीत, त्याच्यामुळं कदाचित त्यांच्या डोळ्याला हे दिसत नाही. परंतु तुम्हाला जरी यायचं इकडं नसलं तरी आम्ही सक्रिय न्यूजच्या माध्यमातून आणि इतर मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर हे जे काही सद्यस्थिती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा झाला 2 नंबरचा अप्रोच आणि 3 नंबरचा अप्रोच आहे तोही आपण आता त्या ठिकाणी पाहणार.
स्टार्ट.
आता मी जो उभा आहे तो आहे 3 नंबरचा अप्रोच, म्हणजे 3 नंबरच्या गल्लीमध्ये जाण्यासाठीचा हा रस्ता आहे. आपण पाहू शकता मध्यंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून या रस्त्याची काय अवस्था झाली होती ही आम्ही आपल्यासमोर मांडली होती. फेसबुक असेल किंवा व्हॉट्सॲपवर असेल, पूर्णपणे याच्यावर अवघ्या पूल टाकल्यानंतर 2 ते 3 महिन्यामध्येच हा पूल पूर्णपणे पडला होता, गाडी याच्यामध्ये गेली होती आणि पूर्णतः 2 महिने हा रस्ता बंद होता. मग त्या संबंधित लोकांना फोन केल्यानंतर कसा तरी या ठिकाणी पूल टाकण्याचं त्यांनी धाडस दाखवलं. मात्र पूल असा टाकला की आपण पाहिलं आजूबाजूला जे मुरुम होता, दगड होते किंवा लहान लहान खडे होते ते सुद्धा काढण्याचं धाडस यांनी दाखवलेलं नव्हतं. आणि याच्यापेक्षा जास्त कहर म्हणजे ज्यावेळेस हा पूल टाकण्यासाठी मागच्या 10 दिवसापूर्वी लोक आले होते त्यावेळेस त्यांनी गल्लीमधील काही लोकांना पूल टाकण्यासाठी, त्या पुलाखाली टाकण्यासाठी पत्रे तुम्ही द्या, ज्यांच्याकडे 4 चाके गाडी आहेत त्यांनी आम्हाला पत्रे द्या, अशा प्रकारे सुपरवायझरने आम्हाला फोन केले. मात्र आमच्याकडे पत्रे उपलब्ध नव्हते, त्यामुळे कुठून तरी त्यांनी 2-3 पत्र आणले आणि याच्यावर हा पूल टाकलेला आहे. पूल टाकल्यानंतर काही दिवस वागू नये याच्यासाठी त्यांनी कसल्याही प्रकारचा या ठिकाणी प्रतिबंध केला नाही, कसल्याही प्रकारचं पाणी त्याच्यावर टाकलेलं नाही आणि आज जी पाहताय ती अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि यश कन्स्ट्रक्शन कंपनीने कशा प्रकारे या तिन्ही गल्लीतील या सहयोग नगरमधील उमरी रोडवरील लोकांना वेठीस धरलेला आहे त्याचं चित्र आपण समोर पाहू शकता. यानंतर एवढंच नाही, फक्त माध्यमच याला समोर नाहीत आणत, तर या गल्लीमध्ये राहणाऱ्या आता लोकांची सहनशीलता संपलेली आहे आणि त्यांच्यासुद्धा आता काय संतप्त प्रतिक्रिया आहेत ते आपण या ठिकाणी.
मी सहयोगनगरचा नागरिक आहे.
मी या गल्लीत राहतो. या गल्लीत सकाळी ड्युटीवर जाताना अक्षरशः गाडी कुठं पडल हे सांगता येत नाही, एवढे खड्डे झालेत. त्यानंतर ही जी लँडिंग बनवलेली आहे ही लँडिंग 4 महिन्यापूर्वीच संपलेली आहे, म्हणजे खराब झालेली आहे, पूर्णपणे डॅमेज झालेली आहे. त्याच्यामुळं जाणं येणंसुद्धा अवघड झालेलं आहे.
मागील 4 महिन्यापासून या ठिकाणी रस्त्यावर असणारा पूल या ठिकाणी संबंधित एजन्सीनं उकरून टाकला. त्यांना वारंवार आम्ही या ठिकाणी भेटून त्यांना सांगितलं की ट्युशनला जाणाऱ्या मुलांचं, शाळेला जाणाऱ्या मुलांचे अतोनात हाल होऊ लागले, पण त्यांनी त्याच्याकडं उडवाउडीची उत्तरं दिली. आज करू उद्या करू असं म्हणत म्हणत आज ऑगस्ट महिना संपत आलेला आहे, तरी अद्यापही संबंधित एजन्सीनं याकडं दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी 2-3 मुलं सायकलवरून या ठिकाणी पडले. पावसामध्ये या ठिकाणी चिखल होतो या भागामध्ये, तरी त्यांना भेटल्यानंतर फक्त ते आश्वासनाच्या पलीकडे कुठलीही गोष्ट या ठिकाणी ते करत नाहीत. या ठिकाणच्या सहयोगनगरमधल्या सगळ्या नागरिकांनी त्यांना वारंवार भेटून सांगितलं किंवा हे काम करा, तर त्यांनी पत्र्याची मागणी केली आमच्याकडं की पत्रे आणून द्या या ठिकाणी पूल टाकायचा असेल तर. लोकांकडे या ठिकाणी पत्रे उपलब्ध नसल्यामुळं लोकांनी या ठिकाणी पुलावर पत्रे न दिल्यामुळं त्यांनी अद्यापही या ठिकाणी या पुलावरती नालीवरती स्लॅब टाकलेला नाही.
सहयोगनगरमध्ये माझं स्वतःचा इथं प्लॉट आहे आणि दुकान आहे. समोरच्या बाजूला जी नाली दिसती आहे ती गेल्या जवळजवळ 5-6 महिन्यामध्ये तसंच काम आहे. त्याच्यामध्ये घाण पाणी साचलेलं आहे, डास वगैरे होत आहेत आणि उंचीमुळं एखादा ग्राहक जर आला तर लहान मूल एखादं वगैरे खाली पडण्याची दाट शक्यता आहे. वारंवार त्यांच्याशी मी संपर्क करून आहे, परंतु ते हो करतो हो करतो म्हणतात, परंतु अजूनही त्यांनी काही काम पूर्ण केलेले नाही. त्याच्यासाठी वारंवार पाठपुरावाही केला जात आहे, परंतु काही यश मिळत नाही. आणि जे काही केलेलं आहे त्या बाबतीत मी अशी की इथं जर पाहिलं तर ह्या नेमकं एवढ्या बाजूलाच पुलाच्या ठिकाणीच तेवढी उंची वाढवली. पुन्हा इथं समोर खड्डा आहे, तिकडं सुद्धा समोर खड्डा गेलेला आहे. आता पाण्याची सुद्धा अशी लेवल आहे की पलीकडं पाणी साचत आहे. म्हणजे नियोजनाचा अभाव किंवा अधिकाऱ्यांचा याच्याकडे दुर्लक्ष असं मला वाटतं.